मित्रांनो, आपल्या पक्षांचे नेते आपल्याला सांभाळता येत नाही आणि आपण दुसऱ्या पक्षातील नेत्यांना इथून उमेदवारी देऊ किंवा त्यांना निवडून आणणे आणण्याची गॅरंटी आम्ही देऊ वगैरे वगैरे. आपण एक मध्यंतरी एक वक्तव्य ऐकले असेल, आपले माजी मुख्यमंत्री आणि ब्रह्मांडातील सगळ्यात एक नंबर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांचं वक्तव्य ऐकलं असेल गडकरी संदर्भात, जे काही एकशे पंच्याण्णव जागांची उमेदवारी घोषित केली भाजपने आणि त्यात गडकरींचं नाव नसल्यामुळं त्यांनी एक सांगितलं की बाबा गडकरींना महाराष्ट्राचा अपमान होतोय, त्यांना तुम्ही तिकीट द्यायला हवं होतं. आता आपल्या पक्षात काय चालू आहे, आपल्या पक्षातले नेते काय करतायत, ते कसे खतखत व्यक्त करतायत आणि या पक्षात राहावं का नाही असा विचार करतायत, ह्या गोष्टीकडे बाकी दुर्लक्ष होतंय आणि दुसऱ्या पक्षात काय होतंय काय नाही, कोणाला तिकीट दिलं जातं किंवा कोणाचं तिकीट कापलं जातं याची चर्चा केली जाते. मित्रांनो, मी ह्या संदर्भात आपल्याशी बोलणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. असं कालच्या दरम्यान एक पोस्ट व्हायरल होती मित्रांनो, आणि आपल्याला माहित असेल भास्कर जाधव उद्धव ठाकरे साहेबांची जे काही शिवसेनेचा गट राहिलेला आहे त्यात ते खंबीर ने शिलेदार आपण जे म्हणू फायर ब्रँड नेते की अगदी तोंडात ते बडबड करणारे. आणि आपल्याला माहिती नारायण राणे आणि भास्कर जाधव यांच्यातला छत्तीसचा आकडा आणि त्यांच्या सभेतून कशा प्रकारे एकमेकाचे वाभाडे काढले जात आहेत ते आपण ऐकत असतो मित्रांनो. आणि प्रत्येक प्रश्नाला सडेतोड उत्तर देणारे चिपळूणचे आमदार भास्कर जाधव यांची खतखत बाहेर येणारी पोस्ट सध्या व्हायरल होते. आज आजच दहा तारखेला रविवारी त्यांनी सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र बोलवलेलं आहे, एकत्र येऊन जेवण खाऊन करू आणि चर्चा करू असं एक भावनिक पोस्ट भारी लिहिलेली, तुम्ही ऐका, बरंच मोठी ती, त्यातलं थोडंसं तुम्हाला मी वाचून दाखवतो मित्रांनो. त्यांची जी भावनिक पोस्ट आहे आपल्या मतदारांना केलेली ती बाकी मजेशीर आहे. तुम्ही तुम्ही सुद्धा जर ऐकली तर तुम्हाला सुद्धा कळून येईल की उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेमध्ये सगळं काही आलबेल आहे असं नाही. तुम्हा सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी व शिवसेना वाढवण्यासाठी स्वतःची जीवाची पर्वा केली नाही. या सर्व कालखंडात माझ्या वक्तृत्व आणि कर्तृत्वावर मी यशाची अनेक शिखरे पार करू शकलो. मित्रांनो, गेली बेचाळीस वर्ष सातत्याने राजकारण राजकारणात एक एक पायरी वर चढण्याचा मान या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुमच्या भास्कर जाधवांना मिळाला. शिवसेना अडचणीत असताना मी कोणत्याही दबावाला अगर संकटांना यत्किंचित न घाबरता उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये अनेक लोकांशी मी पंगा घेतलेला आहे. आणि आता उघड उघड एक राष्ट्रीय पक्षाचा नेता किंवा राष्ट्रीय पक्ष आपल्या पक्षाचा नेता उघड उघड माझ्या मला संपवण्याची, मला धमकी देण्याची भाषा करतोय आणि माझ्याबरोबर एक विश्वासघातकी राजकारण सध्या माझ्या मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि त्यामुळं त्यामुळं कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्या आज त्यांच्याबरोबर चर्चा करूया आणि पुढच्या राजकारणाची दिशा ठरवूया, असं एक भावनिक पोस्ट त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलेली आपण व्हायरल होते मित्रांनो. आणि या सगळ्यामधून असं वाटतं की भास्कर जाधव उद्धव ठाकरे साहेबांच्या सेना सेनामध्ये काय त्यांचं व्यवस्थित चाललेलं नाही असं दिसतंय. आता त्यांची ती खतखत किंवा त्यांची ती पोस्ट वाचून काय चालू आहे राजकारण आपण समजून घेऊ शकतो मित्रांनो, की उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर असलेल्या आमदारांमध्ये किती चलबिचल चालू आहे. आणि त्यात बरंच चर्चा होते की ते योगेश कदम म्हणून आहे आमदार, त्यांनी सुद्धा एक वक्तव्य दिलं की शिंदे साहेबांनी ते गुवाहाटीला येण्यासाठी तयार होते आणि शिंदे साहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना विचारलं होतं, बाबा भास्कर जाधव सुद्धा बॅग बांधून तयार आहे गुवाहाटीला येण्यासाठी, पण त्यांना घ्यायचं का काय, असे आपल्या सहकाऱ्यांना शिंदे साहेब तिथे विचारत होते गुवाहाटीमध्ये. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं का नका बाबा, म्हणजे भास्कर जाधव साहेबांचे वक वक थोडंसं अडचणीचं आहे, कारण ते आपल्या आपल्यामध्येच फूट पाडतील आणि कधी काही करतील सांगता येत नाही. त्यामुळं बऱ्याचशा आमदारांनी त्याला त्यांना घेण्यास विरोध केला होता. असं एक योगेश जाधवांचं जे काही रामदास कदम यांचे चिरंजीव यांनी त्यांचं ते वक्तव्य होतं. आता खरं किती खोटं किती देव जाणे मित्रांनो, त्यांना त्यांची त्यांनाच माहिती. परंतु या सगळ्या राजकारणामधून भास्कर जाधव उद्धव ठाकरे साहेबांची सेनेतून बाहेर पडण्याची तयारी करतायत काय, भाजपमध्ये जाताय का शिंदे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये जातायत सांगता येत नाही मित्रांनो. परंतु त्यांची जी भावनिक पोस्ट वाचून त्यांच्या मनामध्ये काय चलबिचल चालू आहे आणि कदाचित आता असं तर काय ऐकलं नाही ईडी किंवा सीबीआय त्यांच्या मागे लागलेलं आहे, त्यांचं काही भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर आलेलं आहे, असं पण काही बातम्या नाही आहे. मग सगळं असं असून सुद्धा भास्कर जाधव अस्वस्थ का आहे उबाठा सेनेमध्ये, हे एक संशोधनाचा विषय. कदाचित माग नारायण राणेचे सुपुत्र जे खासदारकीला पडलेले होते त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन अनेक प्रकारे टीका केली होती. त्यांच्या मतदारसंघामध्ये भास्कर जाधवांच्या संघामध्ये जाऊन तिथे मोठी सभा घेतली होती आणि त्यांना अनेक प्रकारे लाखोल्या वाहिल्या होत्या शिव्यांच्या म्हणा किंवा अनेक वादग्रस्त वक्तव्य त्या काळात त्यांनी केलेलं होतं आणि तिथं बराचसा राडा झाला होता. त्याचे केसेस पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये, हाणामाऱ्या झाल्या कार्यकर्त्यांच्या, बरेच काही राडा झालेल्या आहे. या सगळ्यांमधून भास्कर जाधव अस्वस्थ झालेले आहे आणि त्यांच्या कार्यकर्ता होणाऱ्या काय जे गुन्हे नोंदवले गेले कदाचित त्यांच्यावर पण नोंदवले गेले असेल, त्याच्यामुळे त्यांचे चलबिचल झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये उद्धव साहेबांनी त्यांना साथ दिलेली नाही असं त्यांचं एकंदरीत वक्तव्य वाटतं. म्हणून तुम्हाला ते म्हटलं मी की स्वतःच्या पक्षातील नेते किती अस्वस्थ आहे याकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या पक्षातील पक्षातील नेत्यांना आपल्याकडे घ्यायचं आणि त्यांना उभं आण निवडून आणायचा शब्द द्यायचा, आपल्याच पक्षातील नेते निवडून येईल की नाही याची खात्री नाही आणि गडकरी सारख्या साहेबांना आव्हान करायचं, म्हणजे एक राजकारण कशा प्रकारे केलं जातं हे आपण बघतो मित्रांनो. खरं म्हणजे आपला पक्ष दुभंगलेला आहे, त्या पक्षाची नीट घडी बसवायची, स नीट कार्यकर्त्यांना सांभाळायचं, त्यांच्या याच्यामध्ये जायचं, त्यांचे जे काही शिवसेनेचे शाखा आहे त्यांच्यामध्ये सगळं आलबेल आहे का नाही, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटून त्यांना वेळ देऊन जे काही समस्या उद्भवलेल्या आहे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या त्याचं निराकरण करायचं सोडून दुसऱ्या पक्षांच्या उचापती करण्यात काय हासिल नाही मित्रांनो. आता लोकसभेला किती दिवस राहिला, आठ आठ दिवसाच्या आत माझ्या मते घोषणा होईल, आचारसंहिता लागेल आणि त्यावेळेस आपल्या पक्षाकडून कोणता नेता उभा राहणार आहे आणि जर त्या एखाद्या उमेदवाराला तिकीट नाही मिळालं तर तो बंडखोरी करून दुसऱ्या पक्षात गेला तर काय करायचं, याची सगळ्या गोष्टी चालू आहे, होऊ शकतात, बरोबर आहे का नाही. म्हणजे आता खरं म्हणजे दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडचे तिकीट उमेदवार घोषित झाले नाही आणि दोघं एकमेकाची वाट बघतायत की कोणता कोणाला उमेदवारी झाली आणि कोणता नाराज झाला, म्हणजे त्या नाराजाला एक आपल्या पक्षात घेऊन म्हणा किंवा त्याला हे करून फोडून त्याला त्यांच्या विरुद्ध उभं करायचं आणि आपण आप निवडून आपला उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करायचा, असा प्रत्येक पक्ष करताना आपल्याला सध्या तरी दिसतोय. त्यामुळे कदाचित उमेदवारी घोषित व्हायला वेळ लागतोय, परंतु ज्या त्या पक्षाने आपले उमेदवार निवडून कसे येतील हे बघायला हवं. दुसऱ्या पक्षातील नेत्यांच्या भानगडी किंवा दुसऱ्या पक्षाच्या राजकारणात पडण्यापेक्षा आपण आपला पक्ष भक्कमपणे निवडून येण्यासाठी प्रयत्न करणं, कार्यकर्त्यांपर्यंत आपला प्रोग्राम घेऊन जाणं, सामान्य जनतेपर्यंत आपले ध्येय धोरणं किंवा आम्ही निवडून आल्यानंतर या मतदारसंघाचा विकास कशा प्रकारे केला जाईल हे सांगण्याचं सोडून दुसऱ्या पक्षातला घ्यायचा, याला हे करायचं, त्यांनी हे केलं, अमक्याने ते केलं, असा भ्रष्टाचार झाला, पन्नास खोके घेले घेतले आणि गद्दार काय ओके, या सगळ्या गोष्टीचा उपयोग नाही मित्रांनो, बरोबर आहे. लोक जनता कंटाळलेली आणि जनतेला विकास हवा आहे. तुमचं ध्येय काय आहे पुढचं, आम्ही सत्तेत आल्यानंतर काय करू आणि मोदी सरकार सत्तेत आहे तर त्यांनी कशा प्रकारे चुका केल्या, तर आम्ही कशा प्रकारे सुधर सुधरावू किंवा ते कशा प्रकारे ते हे करून सामान्य जनतेचं जीवन सुकर कसं होईल हे सांगण्याचं सोडून एकामेकावर टीका करण्यात काय हासिल नाही मित्रांनो. म्हणून ते वाक्य बोललं मी की स्वतःच्या पक्षात ताळमेळ नाही, एक एक कार्यकर्ता एक एक नेता आपल्याला सोडून जातोय, त्याकडे लक्ष देण्याऐवजी आपण दुसऱ्याच्या पक्षातल्या भानगडी किंवा दुसऱ्याच्या पक्षाच्या नेता आपल्याकडे घेऊन त्याला तिकीट देऊन त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करण्यात हे यात काय हासिल नाही मित्रांनो. म्हणून भास्कर जाधव यांच्या माध्यमातून परत एकदा उद्धव ठाकरे साहेबाला दणका बसतो काय आणि त्यांचा एक एक शिलेदार जातो काय अशी शंका येते मित्रांनो. आज उद्या आज त्यांची सभा झाल्यानंतर कळेल आपल्याला का नेमकं कशामुळे त्यांची त्यांच्या त्यांच्या मनामध्ये खदखद निर्माण झालेली आहे किंवा कशामुळे ते अस्वस्थ झालेले आहे, कशामुळे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा उभा घेतलेला आहे आणि आपल्या मनातली भावना कार्यकर्त्यांना ते बोलून दाखवणार आहे. या सगळ्या गोष्टी संध्याकाळपर्यंत क्लिअर होईल. कदाचित त्यांनी जर निर्णय घेतला की मी उबाठा सेनेतून बाहेर पडतील तर मग काय होणार आहे? कारण कोकणावर उद्धव साहेबांची मोठी भिस्त आहे आणि त्यातून हा भास्कर जाधव सारखा खंदा कार्यकर्ता जर त्यांच्याकडून गेला तर मग कोकण त्यांच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या हातातून जातं काय अशी शंका येते मित्रांनो. म्हणून आपण आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या नेत्यांना सांभाळण्याचं सोडून दुसऱ्यांच्या उचपती करण्यात काय हासिल नाही मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.